सगळी सिस्टीम आमच्या खिशात, वीस वर्ष झाली तरी तुझी केस कोर्टात उभी राहणार नाही, परिणय फुकेंच्या गुंडांनी धमकी दिल्याचा भावजईचा आरोप. भाजपचे आमदार परिणय फुके यांच्याकडून गुंडांकरवी मला दररोज धमकावले जात आहेत. मी दररोज पोलीस ठाण्याच्या चकरा मारते आहे आणि मी याविरोधात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे दाद मागितली होती, परंतु devendrafadnavis यांनी मला बघतो हे सांगण्यापलीकडे कोणतीही मदत केलेली नाही, असा गंभीर आरोप परिणय फुके यांचे दिवंगत बंधू संकेत फुके यांच्या पत्नीनं केलेला आहे. संकेत फुके यांच्या पत्नी प्रिया फुके बुधवारी पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांच्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे, राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे उपस्थित होत्या. या पत्रकार परिषदेत प्रिया फुके यांची परिणय फुके यांच्यावर गंभीर आरोप केले. मी माझ्या लाडक्या भावांना मदत मागितली, पण मला मदत मिळालेली नाही. माझ्यासोबत उभं राहायला कोणी तयार झालेलं नाही. संकेत फुके यांच्यासोबत माझं लग्न दोन हजार बारामध्ये झालं. लग्नानंतर संकेत फुके यांना आजार झाला. त्यांची किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली होती. माझी फसवणूक करून हे लग्न झालं होतं. माझ्या पतीला घेऊन आम्ही उपचारासाठी मुंबईला आलो होतो. दोन हजार बावीस साली त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मी घरात माझ्या पतीच्या पैशांचा कारभार, त्यांच्या मालमत्तेविषयी प्रश्न विचारले तेव्हा तू कोण आहेस, तुला हे विचारण्याचा काय हक्क आहे, असं विचारत मला रात्री दहा वाजता घराबाहेर काढण्यात आलं. त्यानंतर मला जीवे मारून टाकण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. तू काही बोललीस तर तुझ्या कुटुंबाला मारून टाकू असंही मला धमकवण्यात आलं. मला दोन लहान मुलं आहेत. मी गेल्या दीड वर्षांपासून आईच्या घरी राहते आहे. माझा हक्क मिळवण्यासाठी रोज पोलीस ठाण्यात चकरा मारते आहे. मला मारण्यासाठी अनेकदा गुंड येतात. त्यांच्या बॅगेत जड वस्तू असतात. आताही पत्रकार परिषदेला येताना माझ्या मागे दोन माणसं होती. ती कोण होती हे मला माहीत नाही. माझ्यावर ॲट्रॉसिटी खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. आजी आजोबांनी कोर्टात केस करून माझ्या मुलांची कस्टडी मागितली आहे. मुलांची आई जिवंत असताना ते कस्टडी कशी काय मागू शकतात? मी हक्क मागते माझा. मी कोणालाही त्रास दिला नाही, मात्र काहीही करून आम्हाला दाबायचा प्रयत्न होतो आहे, असा आरोप प्रिया फुके यांनी केला आहे.
लोकांच्या दारात गेली, त्यांना मदत मागितली, पण आतापर्यंत मला कधीही कोणीही साथ दिलेला नाही. माझे भाऊ तर उभे नाही झाले पाठीशी, पण या दोन माझ्या बहिणी उभे झाल्या. आणि मला हे कळतच नव्हतं की मी दीड वर्षापासून जे लढते आहे, माझ्यासोबत उभं राहायला का बरं कोणी समोर येत नाही. आज या दोघी माझ्यासोबत इथे आल्या आहेत, याच्यासाठी मी फार आभारी आहे. आणि माझं लग्न संकेत फुके फुके घराणं जे आहे त्यातल्या सर्वात लहान मुलासोबत माझं लग्न झालं. संकेतशी माझं लग्न दोन हजार बावीस बारामध्ये झालं आणि दोन हजार बावीसमध्ये मृत्यू झाली. माझं लग्न झाल्यानंतर सर्वात घरातली सर्वात लाडकी सून होती मी, सगळ्यांना सांभाळून घेणारी. आम्ही सगळे सोबत राहायचो, एक हॅपी फॅमिलीसारखं राहायचो. माझ्यासोबत पहिले तर धोका देऊन लग्न केलं, मला खोटं बोलून लग्न केलं. संकेत यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं लग्नाच्या दोन वर्षापूर्वी, जे आम्हाला माहीत नव्हतं. धोका देऊन आमच्यासोबत लग्न केलं. माझ्यासोबत लग्न केल्यानंतर जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारले की असं माझ्यासोबत का केलं, तर त्यांनी म्हटलं की तू जर हे सगळं बाहेर बोललीस तर आम्ही एकतर तुझ्या फॅमिलीला हार्म करू, नाहीतर तुला हार्म करू. तर मला फार घाणेरड्या पद्धतीने नीच लेवलवर मला जाऊन धमक्या दिलेल्या आहेत की म्हणजे आम्ही तुमच्या घरी माणसं पाठवून रेप करायला पाठवू, हे ते खूप असं घाण घाण गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतरही एक संस्कृती असते, माझ्या आईचे संस्कार असे की बेटा लग्न झाले तर आपल्याला कुटुंब सांभाळावं लागेल. तर मी माझ्या फॅमिलीकडे फार डेडिकेट डेडिकेशननी होती, पूर्ण लक्ष दिलं. मला दोन मुलं आहेत, एक दहा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी आहे. तर आमचं आमचं सुरूच होतं चांगलं. आणि त्यानंतर एकदम लगेच त्यांना लंग्स कॅन्सरचं आलं, एकदम इन्फेक्शन वाढलं त्यांचं. मुंबईला आम्ही त्यांना घेऊन गेलो, तिथे त्यांचा मृत्यू झाला दोन हजार बावीसमध्ये. त्याच्यानंतर फार हे झालं की आम्हाला मारून टाकायच्या धमक्या दिल्या की जर तू काही बोलली तर आम्ही तुला संपवून देऊ, तुझ्या परिवाराला संपवून देऊ, असे आम्हाला धमकवण्यात आलं. मला मी त्यांना त्यांचं पैशांचा कारभार, त्यांचा प्रॉपर्टीचा कारभार हे सगळं हे आपसात करत गेले. मला हे जेव्हा दिसलं तेव्हा दिसल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारले की हे सगळं करायची गरज काय, आपण सगळे सोबतच तर राहतोय. तर हे प्रश्न गेला कसा, तू तू होते कोण हे प्रश्न विचारणारी आणि तू या घरात राहणारी होते कोण. फक्त मी त्यांना मेल इगो जो होता त्यांचा तो खूप हर्ट झाला, त्याच्यामुळे त्यांनी मला घराबाहेर काढलं. रात्री साडेदहाला मला त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे. मी दोन मुलांसोबत माझ्या आईकडे आता दीड वर्षापासून राहते आहे. तेव्हापासनं मी नुसतं पोलिसांच्या चकरा मारते आहे की माझ्यासोबत गुंड प्रवृत्तीचे लोक मला पाठवतात मारून टाकायसाठी. लोकांच्या बॅगमध्ये हेवी काहीतरी सामान असतं, ते आमच्या सतत. आताही मी इथे आली तर माझ्या मागे दोन माणसं होते, तर कुठले होते काय होते मला माहिती नाही. आणि सातत्याने आम्हाला धमकवलं जातं आणि स्वतः बोलवायचं घरी आणि स्वतः बोलवून मग आमच्यावर ॲट्रॉसिटी, ट्रेसपासिंग आणि बाकी गोष्टींचं मनी एक्स्टॉर्शन अशा गोष्टी करतात. आजी आजोबांनी कस्टडीची केस टाकली. माझे दोन लहान मुलं ज्यांची कस्टडी त्यांना पाहिजे, तर आई जिवंत असताना कशाला कस्टडी पाहिजे? आणि त्यांनी तर हे विचार करायला, मी तर माझा हक्क मागते आहे. मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी त्यांना म्हटलेलं नाही आजपर्यंत, कुठल्या गोष्टीचा त्रास नाही माझ्याकडनं. पण त्यांना असं आहे की आम्हाला काही झालं तरी दाबून द्यायचं आहे. माझा आवाज कसा दबेल, कसं काय होईल. आणि आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रदादांशी मी तीन चारदा भेटली आहे, पर्सनली मी बोलली आहे. मला जे आमचा जो हक्काचा आहे त्याचे कागदपत्र पण मी त्यांना दिलेले आहे. पण देवेंद्र भाऊंनी पण आतापर्यंत कधीच त्याच्यामध्ये इंटरफेअर केलं नाही. आणि बघतो बघतो माझा मेसेजमध्ये पण त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे आणि प्रत्यक्षात चारदा बोलणं झालं आहे, तरी पण त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही आहे. याच्यासाठी मला थोडं आश्चर्य वाटतं की सगळं माहीत असून सुद्धा का का काही करत का नाही आहे. आणि महिला आयोगाला मी दोन हजार चोवीसमध्ये ऑलरेडी कंप्लेंट केलेली होती. ती कंप्लेंट करून सुद्धा महिला आयोगाने मला आतापर्यंत कधीच मदत केलेली नाही. आणि म्हणजे माझी कंप्लेंट घ्यायसाठी मला दोन लहान मुलं आहेत, मला चार चार दिवस ते सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवतात. त्यांनी हे विचार करायला पाहिजे, गृह खात्याला हे माहीत आहे की दोन लहान मुलं आहेत, तिला त्या मुलांना घरी कोण बघेल, त्यांचं जेवण खावण कसं कोण पूर्ण करेल, कोण लक्ष देणार त्यांच्याकडे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.